हॅलो एव्हरीवन, आज बनवली बेकरीसारखी एकदम परफेक्ट nankhatai, तेही घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये अर्धा कप तूप घातला, पिठी साखर घालायची आणि विस्कच्या साहाय्याने याला फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटून झालं आहे. आता यामध्ये मैदा घालायचा आणि सगळं चाळून घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन घातलं, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि घालून याला चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आणि 1 चिमूटभर मीठ घालायचं. मिक्स करायचं आणि याचा एक डो बनवायचा. याला एकदम पिठासारखं मळायचं नाही आहे. बघा, तयार झालं आहे डो. आता गॅसवर कढईमध्ये मीठ घातलं आहे आणि कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यात असं स्टँड ठेवायचं आणि याला 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं.
आता एका प्लेटमध्ये बटर पेपर ठेवला आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि याला हलक्या हाताने थोडं प्रेस करायचं. तुमच्याकडे बटर पेपर नसला तरीसुद्धा चालेल, तुम्ही प्लेटलाच तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घेऊ शकता. याला ड्रायफ्रूट लावून सजवायचं. तुम्ही पिस्ता, काजू किंवा बदाम कशाचेही काप करून लावू शकता. Nankhatai ठेवताना थोडं अंतर ठेवायचं दोन याच्यामध्ये. आता बेक करायला ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं याला बेक होऊ द्यायचं आहे. बघा, nankhatai तयार झाली आहे. हलके हलके त्याला क्रॅक्स पण दिसत आहे. याला काढून घेऊया खाली. थंड झाल्यानंतर हे बघा, मस्त कलर आला आहे नानखटाईला. एकदम परफेक्ट बेकरीसारखी तयार झाली आहे nankhatai. तोडून दाखवते. बघा, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.